सगळ्या मित्रांना रामकृष्ण हरी. मित्रांनो, मी Atul Gaikwad, तुमचा दोस्त. आजच्या या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी आहे आता चक्क पंढरपूरमध्ये आणि पंढरपुरातून मी चाललो आहे विठ्ठल मंदिराकडे. तर आता मी आहे एका पंढरपूरच्या अलीकडे 4.5 किलोमीटर अलीकडे बस ट्रॅफिक असल्यामुळे उतरलो आहे आणि तिथून पायी पायी चाललो आहे. पारीवाई पंढरीची जसं आपण म्हणतो त्याचप्रमाणे आपण पायी चालत चाललो आहे मी बसस्टँडकडे. बसस्टँड 4.5 किलोमीटर आहे आणि तिथून मंदिर आहे 3 किलोमीटर. टोटल 7 किलोमीटरचा प्रवास मी चालत करणार आहे मित्रांनो. आणि आपण चाललो आहे पंढरीच्या दिशेने. काही क्षणात आपण पंढरपुरामध्ये पोचणार. चला, आपण काही क्षणामध्ये पंढरपुरामध्ये पोहोचणार आहे. तुम्हाला समोरचं दृश्य दिसत असेल मित्रांनो, इतकं ट्रॅफिक आहे, इतकं ट्रॅफिक की त्या ट्रॅफिकमधून रस्त्याच्या दोहो बाजूने वाट काढत करता आपण पंढरपुरामध्ये पोहोचलो आहे. आणि समोर चालत असताना रस्त्याच्या सगळीकडे दोन्ही बाजूला, दुतर्फा बाजूला जी तुम्हाला सगळी गर्दी दिसते ती गर्दी बघून तुम्ही हवालदिल व्हाल. आणि आपण आता चंद्रभागेच्या तीरावरती पोचलो आहे. तुम्हाला चंद्रभागेच्या याच तीरावरनं मी सगळे आलेले जे काही भाविक भक्त आहेत, सगळे वारकरी आहेत, त्या वारकऱ्यांचं सगळ्यांचं दृश्य तुम्हाला मी दाखवतो आहे. याच चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये एक मित्रांनो जे पोटाचा उदरनिर्वाह करण्यासाठी जो खेळ केला जातो, तो दोरीवरची रस्सी बांधून एक मुलगी आपल्या पोटाचा उदरनिर्वाह करण्यासाठी, एक छोटीशी मुलगी आहे आणि त्याच मुलीनं रशीवरती आहे तिचा स्वतःचा बॅलन्स आणि त्या रशीवरती एक ताट ठेवलेलं आहे, स्वयंपाक करायचं ताट आहे आणि त्याच्यामध्ये तिने गुडघे ठेवलेत आणि पाठीमागं दोरीचा बॅलन्स सांभाळत ती मुलगी आपला पैसे गोळा करते. तर मी या चंद्रभागेच्या याच तीरावरती आहे मित्रांनो. सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं तात्पर्य की इतकी भयानक अशी या पंढरीच्या चंद्रभागेचा जे तीर आहे आणि या चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये इतकी भयानक अशी गर्दी वारकऱ्यांची झालेली आहे. काही क्षणात आणखीन मी आत्ता सकाळचे वाजलेले आहेत 12 आणि 12 वाजलेले आहेत मित्रांनो. आणि या 12 वाजल्याच्या सुमारामध्ये इतकी भयानक गर्दी आहे. तर प्रत्येक जागोजाग असा हा पोटाचा उदरनिर्वाह करण्यासाठी मित्रांनो याच प्रकारचे खेळ इथं केले जातात. ही मुलगी खूप रिस्क घेऊन काम करते, रिस्क घेऊन खेळ खेळते आणि लोकांचं मनोरंजन करते, वारकऱ्यांचं मनोरंजन करते. पायी वारी पंढरीची ज्याप्रमाणे आपण 200 किलोमीटरचा अंतर प्रवास जवळजवळ यांनी पार करून या ठिकाणी वारकरी आज मुक्कामाला आहेत आणि चंद्रभागेमध्ये त्यांचं स्नान करून ते पंढरीच्या दर्शनाला जाणार आहेत. तर याच चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये मित्रांनो आज दर्शन घेणार आहेत ते आणि दर्शन घेतल्यानंतर वाळवंटामध्ये आंघोळ करणार आहेत आणि आंघोळ केल्यानंतर पांडुरंगाचं दर्शन घेणार आहेत. तर हा जो तुम्हाला खेळ दिसतोय हा खेळ पोटाचा उदरनिर्वाह करण्यासाठी चालू आहे. तर आपण आता थोडं हळूहळू पुढे जाऊया, ज्या ठिकाणी काही काही ठिकाणी वासुदेव आहेत, काही ठिकाणी आपला उदरनिर्वाह करायला व्यवसाय करणारे काही लोक आहेत. ही समोरची मुलगी दिसत असेल तुम्हाला दिसायला, त्या तिच्या हातामध्ये फुलांचे गुच्छे आहेत आणि तीच मुलगी फुलं विकते तिथं. तर आपण आता हळूहळू पुढे जाऊया. वाळवंटामधूनच आपण पहिल्यांदा एंट्री केलेली आहे. आपण आधी काही मंदिराकडे गेलो नाही आणि वाळवंटामधूनच आपण मंदिराकडे जाणार आहेत. तर एक समोरचं दृश्य तुम्हाला मी दाखवतोय. या वाळवंटामध्ये कितीतरी भाविक, म्हणजे लाखोच्या संख्येनं जे भाविक आहेत, वारकरी आहेत, हे पवित्र स्नान चंद्रभागेमध्ये करण्यासाठी आलेले आहेत. आणि या पवित्र स्नान केल्यानंतर दर्शनासाठी खूप मोठी रांग आहे. त्या पुंडलिकाच्या मंदिरापासून आपल्याला रस्ता आहे मंदिराकडे जाण्यासाठी. आपल्याला नामदेव पायरीपर्यंत जायचे. आपल्याला आज काय दर्शन, आतलं मुखदर्शन होणार नाही किंवा आतमध्ये जे मेन गाभाऱ्यातलं दर्शन होणार नाही, कारण वारकऱ्यांची एवढी गर्दी आहे आणि या गर्दीमधून आपल्याला आतमध्ये जाणं शक्य नाही, कारण आपण नामदेव पायरीपर्यंतच जाणार आहोत. तिथपर्यंत सगळा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. परंतु जर मित्रांनो काही आपण याच चॅनलवरती जर नवीन असाल तर याच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरायचं नाही. तर या आजच्या या भागामध्ये, आजच्या या सर्व तुम्हाला व्हिडिओमध्ये मी सर्व दाखवणार आहेत. वारकरी जे आहेत ते कंटाळून कंटाळून असे वाळवंटात निवांतपणे झोपलेले आहेत, हे मी तुम्हाला या चित्राच्या माध्यमातून, माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतोय. कुठलाही मनामध्ये भेदभाव नाही, कुठलाही मनात शंका नाही. निसंकोचपणे या वाळवंटामध्ये बिनधास्तपणे आपली झोप ते पूर्ण करतायत. कुठलीही मनात भीती नाही. अशा या सर्व काही आपलं जीवन आहे ते पांडुरंगाच्या चरणावर त्यांनी सोपवलेलं आहे आणि बिनधास्तपणे हे जे वारकरी आहेत ते या चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये झोपलेले आहेत. तर आपण आता हळूहळू हळूहळू पुढे पुढे सरकत चाललो आहे. आपण पुंडलिकाच्या मंदिराकडे जाणार आहेत. काही क्षणात पोचतोय, पण वाटत आपल्याला काही महिला वर्ग आहेत, त्या वारकऱ्यांचे जो खेळ असतो तो फुगडींचा खेळ, हा फुगडींचा खेळ या महिला खेळत आहेत. हलगीच्या तालावरती हा फुगडींचा खेळ या महिला इथं करतायत, हे तुम्हाला समोरच्या दृश्यामध्ये दिसत असेल. तर याच फुगडीचा खेळ बघून आपण आता थोडंसं पुढे जाऊया. हळूहळू जसं जसं आपण पुढे जाऊ तसं तसं, जसं आपण पुढे जाऊ तसं चंद्रभागेमध्ये स्नान करून बरेचसे वारकरी बाहेर येत आहेत हे आपल्याला दिसतंय. मी तुम्हाला जवळ दाखवतोय आता. या ठिकाणी चंद्रभागा ही जी समोरची दिसते ही नदी आहे चंद्रभागा, आणि इतकी चंद्रभागेमध्ये गर्दी आहे की प्रत्येकजण येतो आणि चंद्रभागेमध्ये आंघोळ करायचा प्रयत्न करतो, आंघोळ करतो. आणि समाजा आत्ताच्या परिस्थितीमध्ये वासुदेव ही जी तुम्हाला समोर दिसतात दोन वासुदेव, हे वासुदेव आत्ताच्या घडीला त्यांचं जी कला होती पहिली, ती कला त्यांची जोपासण्याचं काम खरंच आत्ता करायला पाहिजे मित्रांनो. तर तसं होत नाही. तर वासुदेव हे जे आहे ते नष्ट होत चालले आहेत जवळजवळ. जे पहिले करमणुकीचं साधन म्हणून बघितलं जायचं तर ते आत्ता सध्या नाहीसे होत चालले आहेत. आपल्याला त्यांचं प्रमाण जे आहे ते कमी होताना दिसतंय. तर या ठिकाणी हे जे दोघंजण फुगडी खेळत आहेत आणि फुगडींचं वारकऱ्यांचं हे एक म्हणजे फुगडी हे प्रत्येकजण जेव्हा आपण वारकरी म्हणून जेव्हा आपण या दिंडीमध्ये सहभागी होतो तेव्हा वारकऱ्यांचा सगळ्यात आवडता खेळ फुगडी ही खेळली जाते. फुगडी या ठिकाणी खेळली जाते. या समोरच्या दृश्यामध्ये सुद्धा तुम्हाला दिसत असेल की महिला वर्ग मोठ्या प्रमाणामध्ये नाचत गात भजन म्हणत सगळेजण आनंदाने या चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये, पांडुरंगाच्या या पावनभूमीमध्ये पंढरपुरात फुगड्यांचा खेळ खेळतायत, नाचतात, गातात आणि भजनामध्ये सगळे तल्लीन होऊन गेलेले आहेत. तर मित्रांनो, हे आपलं बोलणं चालूच आहे. तर दोन व्यक्ती जेवताना दिसत आहेत आणि या ठिकाणी पूर्णपणे आज आषाढी एकादशी आहे, त्याच्यामुळं वाळवंटामध्येच सगळा महिला वर्ग जो आहे या महिला वर्गांनी जो फराळाचं आहे ते फराळाचं साहित्य या ठिकाणी वाळवंटामध्ये ते फराळ करताना दिसत आहेत. तर आपण आता थोडं थोडं पुढे जातोय आणि जसं पुढेच पुढे जाऊ तसं आपण आता पुंडलिकाचे जे मंदिर आहे त्या पुंडलिकाच्या मंदिराच्या जवळ आपण जाणार आहोत. आणि आपण जेव्हा पुंडलिकाच्या मंदिराच्या जवळ जाऊ तेव्हा आपण आता हळूहळू हळूहळू खूप गर्दीमध्ये जातोय. गर्दी आता भयानकपणे वाढत जाते, तुम्हाला सांगतो. आणि याच तुम्हाला मी सगळा व्हिडिओ तुम्ही या बाजूचा बघा, इतकी गर्दी वाढत चाललेली आहे, कारण दुपारचे आता जवळजवळ 1:30 वाजलेले आहेत.
लहान बाळ आहे म्हणल्यावर लहान बाळ खोडकर असते या. हा ते नीट बसते का?
नाही बाबा.
त्याला पाठीवर हे म्हणलं म्हणजे ती पाठी फोडते या.
बरोबर आहे की.
मग असा प्रकार नामदेवाच्या बाबतीत झाला. ते निवदाचं ताट घेतलं, लिंबाची काडी घेतली, ताट वाजवत वाजवत
आपल्या घरवाड्याला
निघून चालला, निघून चालला. आपल्या गुंपला तू ये रे बा विठ्ठला, आपल्या गुंपला तू ये रे बा विठ्ठला. निघून गेला या, निघून गेला.
तर मित्रांनो, या ठिकाणी संत बाळूमामाच्या या काही कथेचं वाचन आणि गायन या ठिकाणी हे बांधव करताना आपल्याला समोर दिसत आहेत आणि सुंदररित्या त्यांनी केलेलं हे वाचन आणि गायन लोकांना मनमोहित करत आहे. आणि चक्क आपण आत्ता आलेलो आहोत पुंडलिकाच्या मंदिराच्या एकदम जवळ आलेलो आहोत आणि आपण आता काही क्षणामध्ये पोचणार आहोत ज्या ठिकाणी जी आतुरता आहे आपल्याला, आतुरता म्हणजे फक्त पांडुरंगाच्या दर्शनाची आहे आणि याच ठिकाणी आपल्याला लवकरात लवकर पोचायचं आहे. तर चला आपण आता काही क्षणामध्ये तिथं पोहोचणार आहोत. आपण आहोत आत्ता वाळवंटामध्ये, चंद्रभागेच्या याच वाळवंटामध्ये आहोत आणि पंढरपुरात सगळं मन जे आहे सगळ्या लोकांचं, वारकऱ्यांचं ते एक तल्लीन होऊन गेलेलं आहे की आणि आतुरता लागलेली आहे ती फक्त पंढरीच्या पांडुरंगाच्या दर्शनाची. चला तर इथं आपल्याला आता समोर दिसत आहेत ते एक पोलीस बांधव आहेत आणि सगळी सुरक्षा त्यांच्या जीवावर ते सगळी सुरक्षा कशी करतायत आपण आता बघूया. चला.
या इकडे येऊ दे जरा, बाजूला सारखं जरा. हवा येऊ दे, हवा थोडी हवा येऊ दे, हवा. सफाई कर्मचारी बाजूला या, सफाई कर्मचारी, सफाई कर्मचारी.
तर काय झालं मित्रांनो, या ठिकाणी एक महिला होती आणि एक पुरुष होते. तर त्यांना एक गर्दीमध्ये इतकी भयानक गर्दी आहे, त्याच गर्दीमध्ये त्यांना चक्कर आलेले आणि त्याच्यामुळे पोलीस बांधव जे आहेत ते काटेकोरपणे त्यांना सुखरूप कसं बाहेर काढता येईल हे बघतायत. तर इथून ते मार्गदर्शन करतायत, इथून ऑफिसर आहेत, ते पोलीस अधिकारी आहेत आणि ते प्रत्येक वेळी ते देखभाल करतायत की कोणाला कुठल्याही प्रकारची गर्दीमध्ये इजा होऊ नये आणि सुखरूपपणे सगळ्यांना दर्शन घेता यावं, सुखरूप व्यवस्थितपणे पांडुरंगाच्या मंदिरापर्यंत त्यांना जाता यावं आणि पांडुरंगाचं दर्शन त्यांना घेता यावं. ज्यासाठी ते आलेले आहेत तेच त्यांना सुखरूप मिळावं ही त्यांची भावना आहे. आणि गर्दीचं नियंत्रण कसं करावं हे ते स्वतः या ठिकाणावरनं माईकवरद्वारे, स्पीकरद्वारे ते सगळ्यांना संबोधित करतायत की गर्दी करू नका आणि गर्दी करून जर तुम्ही धक्काबुक्की केली तर महिला वर्ग आहे, लहान पोरं आहेत, महिला आहेत आणि जास्त वयस्कर माणसं आहेत, त्याच्यामुळे त्यांना धोका पोचू शकतो आहे असं ते वारंवार आपल्याला सांगतायत. तर या ठिकाणी काय होते, सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे या ठिकाणी कुणाचं सगळ्यांनी जे वारकरी आहेत त्या वारकऱ्यांनी आपण खूप खरंच दर्शनासाठी आलेलो असतो आणि जेव्हा आपण दर्शनासाठी येतो तेव्हा या ठिकाणी इतकं मिळाजुळीने एका जीवानं राहावं लागतं, कारण की या गर्दीमध्ये जर चेंगराचेंगरी झाली तर खूप मोठी रिस्क आहे आणि पांडुरंगाच्या दर्शनासाठी आपण आलेलो होतो आणि या दर्शन जे व्हायचं ते अनर्थ वेगळा असा होऊ शकतो. तर मित्रांनो, त्यासाठी गर्दीवर कंट्रोल करणं हे पोलिसांचं काम आहे आणि त्यासाठी ते प्रयत्न करतायत, तर त्यांची ड्युटी करतायत. तर आपण आता या चंद्रभागेच्या वाळवंटामधून आपण आता एकदम सावकाश पद्धतीनं नामदेव पायरीकडे जाणार आहोत, मेन मंदिराकडे जाणार आहोत आणि हळूहळू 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 आपण आता वर चढतोय. ज्या नदीमध्ये आपण नदीपात्रामध्ये चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये होतो त्या ठिकाणावरून आपण एकदम सावकाश पद्धतीनं वर आपण जातोय. तर तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय मित्रांनो की या ठिकाणी जेव्हा आपण वर जातो तेव्हा वर गेल्यानंतर तुम्हाला मी एक पाठीमागचं लोकेशन दाखवतो की चंद्रभागेचं जे वाळवंट आहे त्या वाळवंटाचं तुम्हाला एकदा लोकेशन दाखवतो आहे की उंचावरनं हे पाठीमागची जी गर्दी आहे ती गर्दी बघून तुम्हाला आश्चर्य वाटेल की या ठिकाणी खरंच आषाढी एकादशीला यावं का नाही यावं. तर ज्यांच्या मनामध्ये जिद्द आहे आणि ज्यांच्या मनामध्ये ओढ आहे, ज्यांच्या मनामध्ये पांडुरंगाचं दर्शन करायची ओढ असते तो हमखास या ठिकाणी येतोच. तर ही गर्दी बघा आणि इतकी भयानक अशी गर्दी आहे की वयस्कर माणसं असतील तर त्यांनी शक्यतो टाळायला पाहिजे, परंतु आपण टाळा असं त्यांना म्हणू शकत नाही, कारण की त्यांच्या मनामध्ये जी असलेली भक्तींची जी ओढ आहे ती ओढच त्यांना इथपर्यंत घेऊन येते. आणि तेव्हाच तर आता हे समोरचं दृश्य बघा, पोलिसांनी बरोबर असे लॉट बनवलेत, म्हणजे विभाग पाडलेत. गर्दीवर नियंत्रण मिळवण्यासाठी ते थोडे थोडे ग्रुपनं सोडत आहेत, मध्ये रस्से टाकतायत आणि या चंद्रभागेच्या वाळवंटामधून त्यांनी असे लोकं सोडलेत. तर आपण आता चंद्रभागेच्या वाळवंटातून मंदिराच्या जवळ आलो आहे आता.
तर या ठिकाणी स्वतः जे भाजपचे मंत्री आहेत गिरीश महाजन, स्वतः गिरीश महाजन या ठिकाणी सगळ्यांना संबोधित करतायत. समोरच्या दृश्यामध्ये दिसत असेल जे माईक लावलेला तुम्हाला वर साऊंड दिसतोय, त्या साऊंडमध्ये स्वतः गिरीश महाजन आहेत, भाजपचे मंत्री. आणि स्वतः मंत्री 4 वाजल्यापासून मंत्री महोदय या ठिकाणी सगळ्या वारकऱ्यांना संबोधित करतायत. गर्दीवर नियंत्रण ठेवा, गर्दी आटोक्यात आणा, गर्दीत कुठलीही चेंगराचेंगरी होऊ नये, सगळ्या बांधवांना आपल्या सगळ्या वारकऱ्यांना सुखरूप देवाचं दर्शन घेता यावं, पांडुरंगाचं दर्शन घ्यावं असं ते वारंवार आपल्याला ते संबोधित करतायत. आणि त्याप्रमाणे वारकरीसुद्धा सगळे त्यांचं बोलणं आणि त्यांचं ते ऐकणं तंतोतंत त्याचं पालन करतायत.
चला चला, सगळ्यांचं स्वागत स्वागत स्वागत. जय श्रीराम. चला चला, काय झालं तुम्हाला सोडतो. हे थांब, हे सोडून देऊ. तुला 4 नंबर रिलीज करा थोडं. सोडा सोडा, 4 नंबर सोडा, 4 नंबर, 3 नंबर इकडे जा, 4 नंबर इकडे या. जय श्रीराम, जय श्रीराम. चला.
प्रसाद मेटल्सच्या समोर 3 नंबर होल्ड करा. 4 नंबर येऊ द्या बाहेर, लवकर लवकर लवकर. शिट्टी वाजून बाहेर काढा. 4 नंबर घ्या, 4 नंबर बाहेर घ्या, लवकर लवकर लवकर. 1 नंबर.
तर मित्रांनो, आता तुम्हाला दिसलंच असेल आणि स्वतः गिरीश महाजन हे भाजपचे मंत्री आहेत आणि मंत्री महोदय आज सकाळपासून 4 वाजल्यापासून या गर्दीवरती नियंत्रण करण्यासाठी आणि आज दुपारचे 3 वाजत आलेले आहेत, म्हणजे जवळजवळ 12 तास झाले मंत्री महोदय या ठिकाणी आहेत. आणि याच समोर त्यांच्याच समोर पांडुरंगाचं मंदिर आहे आणि तिथूनच ते सगळं नियंत्रण करतात. त्या चौकामधून, चौकाच्या मधोमध एक उंचावरती पोलिसांना जे देखरेख करण्यासाठी एक स्टेज उभारण्यात आलेले आहे आणि त्या ठिकाणावरून ते पूर्णपणे नियंत्रण मिळवत आहेत. सगळ्यांना सूचना करतायत की गर्दीमध्ये व्यवस्थित आपण आपली बॅग सांभाळा, गर्दीमध्ये फास्ट चालू नका, स्लो चाला, पळापळी होईल, चेंगराचेंगरी होईल, असं कुठलंही वर्तन करू नका, असं ते वारंवार सगळ्यांना सुचवत आहेत. कुठल्या बाजूची वारकऱ्यांची दिंडी सोडायची, कुठल्या बाजूची इकडले वारकरी कुठं सोडायचे, हे सगळं नियोजन त्यांच्याकडे आहे. आणि आपण ज्याची आतुरतेने वाट बघत होतो तो क्षण आपल्या काही क्षणात याच ठिकाणी आता पोहोचून जवळ पोहोचलेला आहे. आणि मी तुम्हाला दाखवतो ही गर्दी बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की मित्रांनो, खरंच गर्दी म्हणजे पांडुरंगाच्या दर्शनाला इतक्या भयानक गर्दीमध्ये सुद्धा वयोवृद्ध असतील, तरुण असतील, सगळ्यांची गर्दी या ठिकाणी आहे. आणि हीच गर्दी बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की मित्रांनो, खरंच किती पांडुरंगाच्या लोक तल्लीन झालेल्या टाळ्यांचा गजर करतायत. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, पांडुरंगा विठ्ठला, अशा या जो गजर करतायत आणि मुखात श्रीहरिनामांचा जप करतायत मित्रांनो, टाळ्या वाजवत आहेत सगळेजण. कारण आपण काही क्षणात आज आषाढी एकादशी आहे आणि आषाढी एकादशीच्या याच निमित्तानं पांडुरंगाचं दर्शन करण्यासाठी आपण पांडुरंगाच्या याच मंदिराच्या जवळ आलेलो आहोत, विठ्ठलाच्या जवळ आलेलो आहोत आणि आपल्याला काही क्षणात विठ्ठलाचं दर्शन होणार आहे. आज आपल्याला जरी विठ्ठलाचं मुखदर्शन नाही झालं तरी आपल्याला आजचा दिवस जो आहे हा महत्त्वाचा आहे. तर हाच दिवस आपल्याला आजचा महत्त्वाचा दिवस आहे मित्रांनो. हे बघा, गर्दीमधले दिसत आहेत, तर यांनीसुद्धा हात केला आहे आपल्याला, त्यांना पण आपण व्हिडिओमध्ये घेतलेला आहे. आणि हे समोरचं दृश्य तुम्हाला दिसत असेल. काही क्षणामध्ये आपण याच ठिकाणी पोहोचणार आहोत. तर हे मी तुम्हाला झूम करून दाखवेन. तर इतकी सुंदर अशी फुलांची सजावट या मंदिराला केलेली आहे आणि ही सजावट आपण बघितल्यानंतर हे खरंच त्यांनी एक रात्रभर आधी झटत होते त्या फुलांची सजावट करण्यासाठी. ही नामदेव पायरीच्या जवळ वर अशी त्याची सजावट केलेली आहे आणि समोरच त्याच फुलांच्या वरती मंदिरावरती विठ्ठल रुक्मिणीची एक मूर्तीसुद्धा म्हणजे त्या ठिकाणी स्थापन केलेली आहे, त्या ठिकाणी बसवण्यात आलेली आहे. तर आपण जे जी खरोखर आतुरतेने वाट पाहतोय तो क्षण काही क्षणात आता ये जवळ आलेला आहे. हे माहेर संतांचे नामाचे स्वामी केशवांचे असं त्यावरती फुलांच्या सजावटीमध्ये त्यांनी उल्लेख केलेला आहे. आणि काही क्षणामध्ये आपण याच मंदिराजवळ पोचतोय, दर्शन घेतोय आणि दर्शन घेऊन आपण पुढे जाणार आहोत. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ तुम्हाला बघण्यासाठी मी वारंवार व्हिडिओ टाकत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर एकदा परत एकदा मी सूचना करतोय तुम्हाला, जर आपण या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. आणि हे तुम्हाला समोर दिसतंय पांडुरंग आणि रुक्मिणीची मूर्ती वर आहे. पांडुरंगाच्या याच विठ्ठल मंदिरावरती त्यांचीच मूर्ती फुलांच्या वेशामध्ये, फुलांचा जो गणवेश, फुलांचं जी देखरेख आहे, देखरेख म्हणता येणार नाही, फुलांची जी सजावट केलेली आहे त्या सजावटीमध्ये सगळ्यांचे आपण समोर बघतोय की हेच सुंदर दृश्य हे बघण्यासाठी आणि पांडुरंगाच्या या दर्शन करण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. खूप जवळ आलेलो आहोत मित्रांनो. चला, नामाचा जयघोष चालला आहे.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पंढरीनाथा विठ्ठला. हात वरच पाहिजे माऊली, हात वर करूनच, हात वर करूनच गजर पाहिजे. मागचे माऊली सुद्धा हात वर करा, हात वर करून विठ्ठल विठ्ठल विठ्ठला आनंदी विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंगा विठ्ठला. हात वर माऊली, माऊली हात वरच पाहिजे. सगळ्या माऊलींचे हात वर पाहिजे. कळसाकड बघा, कळसाकड बघा, हात वर करा. कळसाकड बघा माऊली. विठ्ठल रुक्मिणी आहे, पताका आहे वर वारकऱ्यांचा. चला वर हात करा, वर हात. आता टाळ्या एवढ्या वाजवायच्या आहेत, गाभाऱ्यापर्यंत गेल्या पाहिजे. गाभाऱ्यापर्यंत, पांडुरंगाच्या गाभाऱ्यापर्यंत टाळ्या गेल्या पाहिजे माऊली. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल.
तुकाराम पंढरीनाथ भगवान की, संत ज्ञानेश्वर माऊली की, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. वर हात, सगळ्याचे वर हात माऊली, एकाचाही खाली नको. वर हात, हात वरच करायचा आहे, कळस वरच आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, पंढरीनाथा विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला आनंद.
चला तर मित्रांनो, आपण दर्शन घेतलं आणि याच नामदेव पायरीचं जवळचं दर्शन घेतले. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? जर तुम्हाला व्हिडिओ आवडलाच असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका. धन्यवाद. रामकृष्ण हरी.